मित्रांनो, मला असं एका जवळच्या व्यक्तीनं असं म्हटलं की बा तू व्लॉग कर म्हणे आज. म्हणजे माझ्या मित्रापैकीच एक व्यक्ती आहे. सो म्या असं मी व्लॉग बनवत नाही, पण आज म्हटलं चला आज एखादा व्लॉग आपण बनवून पाहू. तर सगळ्यात पहिले तुम्ही हे पाहू शकता, इथे हे खराब करून ठेवलेलं आहे, याला पाय पुसलेले आहेत. लोक कसे कसे जगात आहे मला काही समजत नाही. याला पाय पुसून टाकले. तुम्ही विचार करत असाल की मी इथं कुठं आहे, तर मी शेतात आहे. माझी गाडी इथं ठेवत असतो, कारण गावात माझे घर आहे. गावात घरापर्यंत माझी गाडी जात नाही, तर हे माझ्या मित्राचं शेत आहे. सो मी इथं गाडी ठेवत असतो. तुम्हाला सगळेले माझी एक रिक्वेस्ट आहे, हे बा ब्लॅक कलर ना कारमध्ये घेत असाल तर एवढा त्रास तुम्हाला जाते. मी आत्ता 5-6 दिवसा पहिले गाडी धुवून आणलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही, माझ्याजवळ ओलाई ब्लॅकच आहे. हे मी काल धुतलेली आहे, पण याच्यावरही तुम्ही बघू शकता की खराब झालेलीच आहे ते. सो ब्लॅक कलर जर तुम्ही घेत असाल तर जरा विचार करून घ्या. गाडी मी चालू करायला ठेवली, कारण गाडी जेव्हाही आपण म्हणजे सकाळी स्टार्ट करतो, दिवसाच्या सुरुवातीला स्टार्ट करतो, कुठेही घेऊन जातो तेव्हा ते जोपर्यंत तिचं इंजन असं डाऊन होत नाही चालू झाल्यावर, तोपर्यंत ते एकदम स्टार्ट नाही केली पाहिजे. हा बॅक कॅमेरा आहे मागचा, पूर्ण पाण्यानं पाणी पडलं त्याच्यावर, ब्लर झाला तो. सो उतरून आता आपल्याला पहिले आपला बॅक कॅमेरा पुसा लागेल. अरे बापरे, माती पाय याच्यावर, याच्या आईच्या गावात पुसला बा. बघू शकता आपला बॅक कॅमेरा झालेला आहे एकदम क्लिअर. तो माझ्या डेलीचं रुटीन असंच आहे. मी गावात राहतो, हनुमतखेडा माझं गाव आहे आणि बाजूनं जे परतवाडा आहे, या परतवाड्यात मी माझे जे एवढे काही व्हिडिओ शूट आहेत तुम्ही आतापर्यंत जे पाहिलेले आहेत ते सगळे परतवाड्यातले आहेत. मोस्टली क्वचितच गावातले असतात माझ्या घरचे, नाही तर मग मी कधी कधी देवगावले शूट करतो. सो आता आपण चाललो परतवाडा. तर आत्ता मी आलेलो आहे. याला ओळखता काय? माझ्या व्हिडिओत लय जण वेळा तुम्ही आवाज ऐकला असाल, असा टोचून बोलाचा आवाज राहते तो या माणसाचा राहते. असा टोचून बोलाचा आवाज जर तुम्हाला आला तर समजून घ्यायचं हा माणूस आहे. तर आता हे तुम्ही कॅन्टीनही बरेच वेळा पाहिली असेल व्हिडिओ, ते यायची आहे. आम्ही आलो अमित भाऊच्या दुकानावर. तर आहेत अमित भाऊ. सो अमित भाऊ, तुमची डेअरी
कुठे आहे?
कमी करा जराशी.
झूठ झूठ क्यों बोल रहे तुम? क्या है डेयरी?
अरे.
इतना फिट आदमी.
अरे.
बाजू में दो दो जिम है हमारे.
हाँ?
हमारे बाजू में दो दो जिम है.
उपयोग तो लो उसका.
फिट आदमी, हाँ, बॉडी वॉडी देखो जरा, देखो है.
भला.
नहीं हो रहा है.
तर मित्रांनो, आपल्याला शूट करायला जायचं आहे वस्त्रम मेन्सवेअरमध्ये, तिथं एक व्हिडिओ शूट करायचा आहे. तर मी आता अमित भाऊची गाडी घेऊन चाललो. अमित भाऊ, गाडी लेके जा रहा हूँ, कारण तिकडे पार्किंग करायला जागा नाही आहे मोठी गाडी, सो टू व्हीलरनं जावं लागते.
हो.
आत्ता आपण आलो आहे वस्त्रम मेन्सवेअरमध्ये. कुठे गेले विकास?
ओ, कुठे गेले विकास? तर मित्रांनो, आता मी आहे वस्त्रम मेन्सवेअरमध्ये. इथं तुम्ही बरेच वेळा माझे व्हिडिओ शूट करताना मी बरेच व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर तुम्ही इथं पाहिले असाल. तर आता मी आहे माझ्यासोबत हे दोन कपडे आणलेले आहेत. व्हिडिओ इंस्टाग्रामचा शूट करू राहिलो मी रील. सो तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, यूट्यूबवरही टाकनच मी. सो आता करतो मी व्हिडिओ शूट. वाटते टी शर्ट चांगली वाटते की हे शर्ट घालू का? असा कामगार आहे.
मग टी शर्टच घाल ना.
टी शर्ट असा थोडासा हे आहे ना तो गरीब, तर हे चलते की ते चलते?
टी शर्टच दिसतं ना गरीब तुम्ही.
गरीब वाटन वाटते. नॉर्मल आहे, नॉर्मल आहे. हा, शर्ट वाटून राहिले का चांगलं?
शर्टही बरं वाटून राहिलं, म्हणजे त्या हिशोबाचंच वाटून राहिलं बरोबर.
म्हणजे ते बरोबर टी शर्टच्या थोडं यंग वाटून राहिलं. पहिला ठीक है. कब से खाना चालू किया तूने खर्रा? बोलना बोलना, जल्दी बोल. खर्रे के शौकीन लोग जो होते हैं बेटा, कैसे होते हैं? दांत खराब करने वाले. दिखा खर्रा, दिखा इधर, मुंह दिखा इधर. ओए, खर्रा खाया ओए.
तोंड दाखवून बे.
तोंड दाखवून.
दात दिखा दे रे थोडेसे.
आम्ही करू राहिलो व्हिडिओ शूट. हा माईक आहे माझ्याजवळ, याच्या मदतीने व्हॉइस चांगला येते. दुसरं, याचे जर तुमच्याकडे सी टाईप किंवा लाईटनिंग असन आयफोन किंवा मग अँड्रॉइड असन, त्याला हा कनेक्ट होते. हा माईक आहे. सो हा मी यूज करतो माझ्या व्हिडिओसाठी. व्हिडिओचं BTS sorry तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आमचा जो गोप्रो आहे तो काम करून नाही राहिला. हा मित्राचा आहे, माझ्या नाही आहे. सो याची सेटिंग मला सध्या माहीत नाही आहे. तो व्हिडिओचा BTS तुम्हाला दाखवता येणार नाही. तर आता झाला आमचा व्हिडिओ शूट. तुम्हाला इंस्टाग्रामवर व्हिडिओ भेटून जाईन. BTS तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण तो गोप्रो कामात पडला नाही आमच्या. सो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर खाली लिंकही दिलेली आहे, यूट्यूबवरही आहे आणि इंस्टाग्रामवरही आहे.